नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy ह्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज जायचे मस्तपैकी शेतात, उडदाच्या शेंगा राहिल्यात ना तर त्या तोडून घ्यायचे. तर मस्त बनवला मी फोडणीचा भात. तर चला आता मुलींना आवरून द्यायचे, शाळेत जायची तयारी करून द्यायची त्यांची, आणि त्यानंतर जायचे डायरेक्ट शाळेत. बाय. आई पण आहे माझ्यासोबत. घाम पाणी अजून. तर आता चालले होते शेतामध्ये आणि सोयाबीन. तर हे बघा सोयाबीन चालले, इतकं भयंकर मोठं वातावरण आहे ना. संध्याकाळचे सहा ना हर्षद पप्पा पण आले ते ड्युटीहून इकडंच. तर त्याने पण मस्त मदत केली मला, ऐका नाही त्याने मस्त मुगाचे आपले उडदाचे झाडं उपटून ठेवले.
हो.
उद्या सकाळी आले का लगेच मग मी तोडून घेणार आहे शेंगा. तर हे बघा, चला त्याने लिंबूर खायचं आहे का नाही?
लिंबूर खायचा मस्त भारी लिंबूर निघतोय.
भारी नाही, भारी लागतं का नाही? चला तर मग आता जाऊ घरी.
पहिली काय ती?
कंबर तर गळून आलं. तर चला मग तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवते. तर आता मी पुढ समोर तुम्हाला कॅमेरा दाखवते, कारण की ना आता सूर्य मावळतोय. तर तुम्हाला मग तुम्हाला दाखवते. मस्त वातावरण झालेलं आहे ना. आणि हर्षद पप्पा चालले तर तिकडे. आणि या मुगाच्या शेंगाला ना आणखीन एकदा मुगा शेंगा आलेल्या आहे बा. तर भरपूर अशा मुगा शेंगा आलेल्या आहे. आता तिसरी तोडणीच म्हणणं पडेल याला, कारण की पहिली माझ्या मम्मीने मी तोडली होती आणि आता दुसरी आम्ही दोघांनी तोडली ती हर्षद पप्पांना मी. आणि तिसऱ्यांदा डबल आणखीन शेंगा आलेले आहे. तर मस्त शेंगा आहे. वाटलं ना तर मग इतके भारी शेंगा येतील म्हणून. हा किती छान मस्त दिसतंय ना वातावरण शेतातलं संध्याकाळचं. तरी आमच्या ताईची बाजरी. रे बघा शेंगा इथं पण किती छान आहे. मस्त हवा सुटलेली आहे शेतामध्ये, ऐकले हो? कसं वाटतं?
एकदम भारी, कंबर दुखू राहिली.
तुमची कंबर दुखलेली का? चला मग आता एवढ्या मुगाच्या आणि एवढ्या उडदाच्या तोडे दोन्ही पण तोडले.
यार का काम काढ संध्याकाळ टायमाला जरा जा घेऊन जा मला शेजार पाजारचे घेऊन का सर. त्याला काय होतं माझ्या देखत न्यायचे.
मग पुढे म्हणा कोणचं.
अरे देखत न्यायचे उलट त्याला काय भेव आहे, माग न्यायला देखत मॉडेलला चांगलं ते.
नाही नाही अरे देखत नाही गोड लागत आहे. हा ये.
योगेश भाई म्हणशील वहिनी व्हिडिओ करू राहिल्यात आणि बोलवू लागलं जाऊ मला. काय मस्त निघले बरं मग शेंगा.
टाकलं त्याच्यात.
पाच एक किलो निघेल तरी पण मला असं वाटतं मग कधी. हा टाकले ना ते खाली पडलं बरं टाका ना. दिलं बाटल्या काढ ते
बाटले बी आणले काय?
मग
बाटले तर भरेल.
मस्त मक्का आपले बाजरीचे कंच घेतले तर आता काय करायचं मस्तपैकी हुडा. काय म्हणते याला? हे काय लक्षात आहे नाही काय म्हणते? लिंबूर लिंबूर. अरे द्या पाणी होतं का? तर चला मग आता चाललोय आम्ही घरी. आणि तिचा फोन आला होता कधी मग
तिथेच फोन आलता एवढं शेंगा तोड्या उडदाच्या.
तेवढं तुम्ही थोडं टाकलं की
म्या नाही तोडत, म्या तोडू लागलो तुला. जर मदत केली मी तरी म्हणे म्या तोड्या तू आज तोड्या, पण मी आता आलो उपटू लागलो तुला काही उडीत उपटून झाला उद्या त्याला काम येईन.
मदत कर.
उद्या आलं तोडतच काम आहे ना.
हो तर चला मग आता मला पण जायचंय दोन आरती काही नाही फिरायला. गाडीत जागा असली तर जायचं सीट.
नसली जागा तर मग घरीच राहायचं.
हम्म. तर बघू आता मम्मीचा फोन आला होता जायचंय म्हणे. दोन आरती आहे. काय झालं? माती गेली पायाच्यात बुटात, त्याच्यामुळे म्हणलं तर घरी जाऊन कपडे बदलून या बुट काढून चप्पल घालून. ऐकलेच नाही. हे सोयाबीनचा कलर असा पिवळा का झाला?
वाळण मग ती निब्बर झाले शेंगा तिच्या.
पण असं पिवळी वाटून असं रोग आले आणि त्याच्यावर काहीतरी. इतके भयंकर रस्ता आहे ना आमच्या शेतात जायचा. मरणाची अडचण एकट्या माणसाचं जायचं लागच नाही आहे सरकीतून. अडचणच तेवढी आहे. हे बघा. रस्ता सुद्धा व्यवस्थित, वाट सुद्धा व्यवस्थित नाही आहे. वय वा एखादा डुक्कर जर या वाटात येऊन बसला आपल्या आता आपल्या काय करणार आहे?
डॉक्टर बिक्टर नाही बसत, जे जनावर शिकार करतं ते बसत असं वाटत.
कोणता
जे जनावर शिकार करतं ते वाघ, सिंह, कुत्रं असं असतं.
बघू त्या बायांशी सांगू राहिले तुम्ही वाघ याचा एवढा टाइम झालाय.
मग त्याशी काय मग सदगिरी
भयंकर आहे बघू. याच्या पहिलं जायला पाहिजे निघून निघून
कोण कोण बी चाल ना, पाय पावलं ना का तू खाली
लवकर गेलेलं पुरतंय शेता घरी.
मग त्या काय.
चिचाच्या झाडाला इतक्या चिचा आहे ना, लाख थोडं चिचा आहे. पण आम्ही घेत नाही इथल्या, कारण की आंबट आहे त्या. त्याचे अंदर आहे. चला तर आता आलाय highway road, Jalna road, Aurangabad road. दाखवते तर रोडवरच्या गाड्या. ते बघा आता जालना ते हायवे रोड, जालना ते औरंगाबाद हायवे रोड आहे. तर हे बघा आता आलेला आहे रोड. घ्या.
तिथं पप्पान केली होती मक्का आहे का रे पप्पा?
नाही, बाजरीचा लिंबूर म्हणजे लिंबूर.
लिंबू.
लिंबूर लिंबूर.
तर आम्ही डायरेक्ट घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर असे हर्षद पप्पाने ना लिंबूर भाजला. त्यांना खूप लिंबूर असं काही असं ना शेतातलं रानमेवा खायला करायला खूप आवडतं. तर मी ना भांडे घासत होते, तर मग तोपर्यंत हर्षून दिदीने शूट केला आणि त्याने लिंबूर मस्त भाजून घेतला गॅसवर. आता कसं आहे, गावाकडं आहे पण मग गावाकडे चुलीची माझ्या इथे काही अशी चांगली जागा नाही व्यवस्थित का जिथे मला चूल करून असं मस्त हे करीन नाही. तर कारण कसं आहे, बाहेर आहे वातावरण आणि पाऊस कधी पण येतो, त्याच्यामुळे मी काही चुलीची सोय केली नाही. पण आता आहे ना इथून पुढे दिवाळी दसऱ्यामध्ये मस्त अशी चुलीची, जिथं गाडी उभा आहे का तिथं मस्त अशी चुलीची सोय करून, कारण की मग पाणी पाऊस किती काय आला तर काही नाही, कोरडं राहतं. आणि शक्यतो तिथून पुढं प दिवाळी दसऱ्यापासून पाऊस येतच नाही. तर हे बघा इथे आहे ना मस्त असं ते पाकडून घेते बाजरीचे लिंबूर केला आहे तो जा, कारण की त्यात बनगे असतात ना, तर ते टोचाची शक्यता असते काय त्याच्यामध्ये कशामध्ये. मग आता मस्तपैकी छान असे ते निवडून घेते, त्यातला कचरा काढते. आणि इतका भारी लागला ना लिंबूर खायला, खरंच गावाकडची मजा वेगळीच असते. गरम गरम मस्त लिंबूर खायचे म्हणा किंवा मक्का किंवा ओंब्या हुरडा म्हणा, तर खरंच हे बघा आता दादा खाऊन.